Hi family, welcome back to my YouTube channel. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. आजचा ब्लॉग हा शेतातून सुरू झालेला आहे. आम्ही आलेलो आहोत शेतात आणि बघू शकतो तिकडे मस्त असं बोराचं झाड आहे. तुम्ही पण याला बोरच म्हणत असाल, आम्ही तर बोरच म्हणतो. जर तुम्ही काही वेगळा शब्द असेल तर ते सांगा मला. तर मस्त असे हिरवेगार बोरं लागलेले आहेत आणि ते पण छोटे छोटेच. आणि इकडे आहे म्हशीचा कोटा वगैरे, त्याच्यामध्ये आहे म्हशी, है ना राज? राज खूप घाबरतो. आणि इकडे बघा लांबूनच दैया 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 करायला होता राज इकडे.
काय झालं मला सोडून मला का खायलास तू? मला छोटं ऊस द्यायलास मग तुम्हाला हे छोटं द्या हातातलं. चला उचल, उचलून घ्यायचं असते, घाण होतं ती, खाऊ नाही वाटत नंतर. जय बजरंग बली की जय. हां, आता हे राज ना इथं ऊस खात बसलेला होता जेव्हा मी तिकडे रील्स बनवत होती. माझं क्लचर हरवलं त्यानं आणि इकडे ऊस खात बसला होता. पळू नको. बघूयात आपले दात गावाकडे मजबूत झालेत का. आता हे ऊस खाणार आहे मी इथून तिथं जाईपर्यंत फक्त. आहेत मजबूत. राज काय तुझ्या हातामध्ये?
गावाकडे काही खायची एक वेगळीच मज्जा असते. ते हिरव्या हिरव्या झाडाचं बोरं वगैरे पाहिलं तेव्हा मला खूपच खायची इच्छा झाली, पण ते काय आता पिकलेले नव्हते आणि हिरवे हिरवेगार छोटे छोटेच आत्ता लागलेले होते ते, आणखीन त्याला वेळ होता. मग ऊस होता माझ्याकडे. असंही गावामध्ये काही खात जायचं म्हटलं की लाज वाटते आपल्याला शहरामध्ये असं ऊस वगैरे काही खायचं म्हटलं तर. आणि दुसरं तर आपण काही खूप काही खाऊ शकतो, वडापाव वगैरे हे ते तिथे तेव्हा लाजत नाही. पण गावाकडे ना हे ऊस वगैरे असं खायचे ना वेगळीच मज्जा असते. ते मज्जा ना शहरामध्ये खरंच येत नाही.
तीन घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की रे.
ओ मामा, कुठं चाललो? घरी चाललो. काय घेऊन?
ऊस.
लातूरला घेऊन चाललो?
हा.
लातूरला घेऊन जायचं फ्रेंडला द्यायला?
हो.
कोणा कोणाला देणार आहेत?
सगळ्या.
सगळ्या फ्रेंडला काय टीचरला फक्त? टीचरला द्यायचं का फ्रेंडला द्यायचंय?
फ्रेंडला.
फ्रेंडला द्यायचंय. मॅमला, सरांना नाही द्यायचं का?
देत ना.
देत ना का बोल देत ना हो तुम्ही? अं? ओ मामा, कुठं चाललो? Bye bye. शेताला बाय बाय. तळ किती छान आहे ना पिलू? आम्ही छोटं होतो बघ का, आम्ही इकडे कपडे धुवायला येत होतो. इथे ना असे दगड होते, मी कपडे धुवत होतो आणि हे बघ, पाणी इथपर्यंत येत होतं पूर्ण, इथपर्यंत पाणी यायचं. इथून जात होतो आम्ही घरी. मग नंतर तिथपर्यंत पाणी राहत होतं आणि इथं कपडे वाळू घालायचे धुवून. लय मजा करायचं पाण्यामध्ये. त्यामध्ये खेकडं असायचे, फिश असायचे, फिश. F for हा फिश येत होते इथं मोठे मोठे. आम्ही कपडे धुवायला का आमच्या पायाजवळ येत होते.
तुम्हाला काय झालं?
आमचे पग आले होते पायाचे. हो.
होते होते का?
हा, तेव्हा तुम्ही कुठं होते? तेव्हा तुम्ही कुठं होते? यावं का कपडे वाळू घालायला?
मी शेतामध्ये होतो, काम करत होतो. मोठं होतं.
तेव्हा तुम्ही लय मोठे होतो, मग आता छोटे झाले. मग तुमची अक्कल छोटी होऊ लागली वाटते मला आता.
आता मोठं होतं तेव्हा शेतामध्ये काम करलं होतं मी.
काम करायला आलं होतं.
आई आई खाली गेली, आपण कुठे जायचं खाली?
चला, आता आम्ही चाललो घरी. Bye bye.
Bye bye. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला तो पण सांगा, कमेंट करा.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care family. मस्त असं राजने रक्षाबंधनचं गिफ्ट दिलेलं होतं. तो काय जास्त ब्लॉग घेतलेलाच नाही आहे.